नमस्कार मंडळी, स्वाद शास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत चमचमीत अशी शिमला मिरचीची रेसिपी घेऊन आलो आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझी रेसिपी जर आपल्याला आवडत असेल तर कमेंट्स करायला पण विसरायचं नाही बरं का. त्यासाठी आपण साहित्य घेतले, शिमला मिरची घेतली, कांदे, टॉमॅटो, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर हे साहित्य घेतले. सर्वप्रथम आपण कांदा परतून घेतोय, सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण काळा मसाला टाकला आहे आणि आपण जे शिमला मिरची आणि टोमॅटो चिरून घेतलं होतं ते एकत्रच टाकत आहोत आणि व्यवस्थित मध्यम आचेवर सर्व परतून घ्यायचं आहे. तेलावर अशी भाजी परतली की त्याची चव खूप छान लागते. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, खूप सुंदर लागते. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं गरम पाणी. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण पाणी तर हवंच. आणि थोडंसं गॅस झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे बघा किती सुंदर झाली आहे, भन्नाट चवीची चमचमीत चटपटीत अशी शिमला मिरचीची रेसिपी घेऊन आली आहे. बघा किती सुंदर झाली आहे. अशा प्रकारे करून बघा. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ते पण अगदी बोटं चाटून पुसून खातील बघा. भाकरी किंवा चपातीबरोबर पण खूप सुंदर लागते. अशा प्रकारे करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती सुंदर झाली आहे. तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता, खूप सुंदर लागते. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.